धक्कादायक घटना तर पोलीस ठाण्याच्या गेटवरील घटनेची पोलिसांनाच खबर नाही आहे आरोपी फरार झालाय मैताचं नाव अद्यापही अस्पष्ट आहे लातूरच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या गेटवर एका भिकाऱ्याची दगडानं ठेचून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे अत्यंत वर्दळीच्या असलेल्या लातूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात मध्यरात्री पोलीस स्टेशनच्या गेटवर आरोपीनं एकाची दगडानं ठेचून हत्या केल्याचा संशय व्यक्त केला जातोय मात्र या घटनेची खबर शिवाजीनगर पोलिसांना सकाळी लागली आहे मागील सहा महिन्यात लातूर जिल्ह्यामध्ये खुनाच्या घटना सर्रास घडताना आणि आता पोलीस ठाण्याच्या दारातच एका भिकाऱ्याची हत्या झाल्यानं आता लातूर शहरात खळबळ उडालेली आहे आताची सर्वात महत्वाची बातमी आपण पाहतोय पोलीस ठाण्याच्या गेटवर भिकाऱ्याची दगडानं ठेचून हत्या करण्यात आली आहे या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय घोडके अजय या संदर्भातला अधिकचा तपशील अत्यंत धोकादायक अशी ही लातूर शहरातील घटना आहे लातूरच्या छत्रपती शिवाजी महाराज परिसर चौक परिसरामध्ये छत्रपती शिवाजीनगर पोलीस स्टेशन आहे या पोलीस स्टेशनच्या गेट वरच एका भिकाऱ्याची दगडाने ठेकून हत्या केल्याची घटना घडलेली आहे ही घटना रात्री मध्यरात्री किंवा पहाटेच्या सुमारास घडलेली आहे परंतु पोलिसांना याची बराच वेळ खबर नव्हती सकाळी मात्र या पोलिसांना याची खबर लागल्याची नंतर त्या संदर्भातला तपास सुरू आहे अद्याप गुन्हा दाखल झालेला नाहीये आणि माहितीसाठी तर आपण पाहतोय लातूरातून ही बातमी पोलीस स्टेशनच्या बाहेर हत्या करण्यात आलेली आहे पोलीस ठाण्याच्या गेट वर भिकाऱ्याची दगडाने ठेचून हत्या करण्यात आलेली आहे मात्र या हत्येचा थांगपत्ता पत्ता पोलिसांनाच नाही